पुण्यात येते. पुणे महानगरपालिकेतून fursungi आणि uruli devachi हे वगळण्यात आलंय. महानगरपालिकेतून दोन्ही गावं वगळण्याचा राज्य सरकारकडून निर्णय घेण्यात आलाय. या दोन्ही गावांची आता नगर परिषद स्थापन केली जाणार आहे. सरकारनं जाहीर केलेल्या अधिसूचनेत असा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणावी लागेल. दोन्ही गावं पुण्यातनं वगळण्यात आली आहेत, पुणे महानगरपालिकेतनं वगळण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. स्वतंत्र नगर परिषद या गावांची स्थापन करण्यात येणार आहे, तसा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे सध्या आपल्या संपर्कात आहे. अक्षय, खूप मोठी बातमी म्हणावी लागेल पुणेकरांसाठी, दोन्ही गावांची नगर परिषद स्थापन केली जाणार आहे, काय अधिक तपशील?
अतिशय महत्त्वाचा निर्णय खरं तर हा मानावा लागेल, कारण की पुणे महानगरपालिकेतून fursungi आणि uruli devachi हे जे दोन प्रमुख गावं होते त्यांना आता वगळण्याचा निर्णय जो आहे तो सरकारने घेतलेला असून त्या दोन्ही गावांच्या आता नगर परिषदा होणार आहेत. खरं तर या दोन्ही गावांकडनं अनेक वेळा या बाबींना विरोध केला होता, मोठे मोठे आंदोलन देखील झाले होते. मात्र आता राज्य सरकारने थेट एक जी आर देखील काढलेला असून स्पष्टपणे या दोन्ही गावांचा उल्लेख जो आहे तो आता नगर परिषद म्हणून करण्यात यावा असा आदेश जाहीर केल्यानंतर आता स्थानिक गावकरी काय भूमिका घेतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.